पाच सहा दिवस झाले अनाया अजिबात फीड करत नाही. बघा किती सोपं होतं हे ब्रेस्ट फीड सोड. Hey all, very good evening to all of you. तुम्हा सर्वांचं एक नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. सकाळपासून ब्लॉग सुरू करू, आता करू, मग करू करता करता संध्याकाळ झाली आणि आत्ता मी फ्रेश झाली एकदम छान. म्हटलं फायनली आता ब्लॉग सुरू करू आणि आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्याशी एक दोन गोष्टी शेअर करणार आहे, ज्या गोष्टींच्या कमेंट्समध्ये खूप रिक्वेस्ट होत्या. ते म्हणजे रिसेंटली तुम्ही बघितलं असेल, माझ्या ड्राय बाल्कनीचं आम्ही काम करून घेतलं आणि ते खूप आवश्यक होतं. जर पुण्यात तुमचाही वन बी एच के फ्लॅट असेल तर I suggest की तुम्ही सुद्धा असं सगळं प्रोव्हिजन करून घ्या. एकदा थोडीशी कामाची गडबड होते किंवा थोडीशी धूळ होते घरात, त्रास होतो दोन दिवसाचा, पण थोडेसे पैसे पण जातात, <laughs> पण खरंच ते खूप युजफुल आहे. आणि सगळ्यांनी खूप रिक्वेस्ट केली होती की ड्राय बाल्कनीचा टूर दे. चला आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला ड्राय बाल्कनीचा टूर देते की आम्ही काय काय गोष्टी तिथे करून घेतलेल्या आहे आणि त्यामुळे घरातला किती पसारा तिथे बसलेला आहे आता, जो घरात अजिबात काहीच पसारा होत नाही. आणि अदनमधनं मी तुमच्याशी अशा स्टोरेजच्या गोष्टी पण शेअर करत असते ज्याने घरातला पसारा कमी होतो. जसं की तुम्हाला मी ते बॅग शेअर केली होती मागे, ज्यामध्ये अनायाचे सगळे सॉफ्ट टॉईज मी ठेवलेले आहे. सो ती पण खूप युजफुल आहे, एका दाराच्या मागे राहते आणि सगळे टॉईज त्याच्यामध्ये येऊन जातात. नाहीतर सॉफ्ट टॉईजचा घरभर खूप पसारा होतो, कारण मुलं खेळत अजिबात नाही, त्यांना कधीतरी कुठल्या तरी एखाद्या टॉईजची आठवण येते, पण बाकी वेळी ते तसेच पडले असतात तिकडे तिकडे आणि धूळ पण लागते. त्यामुळे ते खूप छान होतं. त्याचबरोबर आता ड्राय बाल्कनीमध्ये मी काय काय प्रोव्हिजन केलेली आहे, ज्याने सगळे पार्सल्स वगैरे म्हणा किंवा एक्स्ट्राच्या काही वस्तू सगळ्या तिथे अरेंज झालेल्या आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये बेसिनजवळ जो भांड्यांचा पसारा व्हायचा तो सुद्धा होत नाही. सो चला मग आता मी इथेच गोष्टी केल्यापेक्षा तुम्हाला टूर देते आणि दाखवते की मी कसं काय सगळं अरेंज केलं आहे. सो पहिले तर one B H K flat असल्यामुळे ड्राय बाल्कनी खूप छोटी आहे आणि आम्ही जेव्हा फ्लॅटचं सगळं हे केलं होतं, काय इंटेरियर वगैरे केलं होतं, त्यावेळी आम्ही ड्राय बाल्कनीकडे अजिबातच लक्ष दिलं नव्हतं. छोटीशी एक गोष्ट केली होती फक्त, पण जे इम्पॉर्टंट होतं तेच केलं नव्हतं. आणि म्हणून ते चार वर्षानंतर आम्हाला त्याची खूप गरज भासली आणि म्हटलं आता ते केलंच पाहिजे. सो रिसेंटली आम्ही हा ओटा करून घेतलेला आहे. पहिले इथे हा ओटा नव्हता, इथे आमची वॉशिंग मशीन अशीच राहायची. बाजूला काय सामान आहे ते सुद्धा दाखवते. सो इथे आम्ही हा ओटा करून घेतला आहे. इथे हे सिंक आहे जिथे भांडी घासता येतात. आता तुम्हाला उंच दिसत असेल तो उंच का केला हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. याच्यामुळे काय झालं, हे सिंक इथे असल्यामुळे घरातलं जे सिंक आहे ते ऑलवेज क्लीन असतं. सो ते घरातलं जे सिंक आहे ते ऑलवेज क्लीन असतं आणि एकतर आमचं ओपन किचन आहे, त्याच्यामुळे मग कुठल्याही येणाऱ्या व्यक्तीला ते डिरेक्टली सिंक दिसायचं आणि तिथे जराही भांडे असले तर ते चांगलं वाटत नव्हतं. सो त्यामुळे माझ्या डोक्यात नेहमीच मला खूप क्लीन ठेवायला लागायचं आणि इकडे पण आणून ठेवू शकत नव्हतो तो पसारा. सो त्याच्यासाठी ही गोष्ट खूप छान झाली. हा प्लॅटफॉर्म केल्यामुळे इथे आम्ही टाईल्स याच्यासाठी लावून घेतली की इथलं जे भांड्यांचं पाणी मुरेल ते काही कालांतराने काय होतं, ते पाणी मुरून मुरून भिंत खराब होण्याची किंवा हिरवा जो चिला लागतो ना ते लागण्याची भीती असते. त्यामुळे आम्ही इथे टाईल्स लावून घेतली आहे. खूप अशी महागडी लावायची गरज नाही, सिम्पलशी कुठलीही जी स्वस्तात मिळेल ती अशी टाईल्स आम्ही लावली आहे. आणि हो, आम्ही जे काय केलं ना त्याच्यासाठी आम्ही स्वतः जाऊन असं काही मटेरियल घेऊन आलो नाही. पूर्णपणे आम्ही त्यांना दिलं होतं ठेक्यामध्ये की तुम्हीच सगळं मटेरियल आणा आणि तुम्हीच बनवून सुद्धा द्या. आणि ते बनवायला त्यांनी दोन दिवस घेतले. सो हा पण धूळ भरपूर झाली होती, म्हणजे पूर्ण घर धुळीने माखलं होतं आमचं. सो इथे टाईल्स लावून घेतली आहे, इथे नळ बसवून घेतला. इथे ऑलरेडी आमचे कनेक्शन्स होतेच. सो तिथे ते झरी वगैरे मारून त्यांनी त्यांनी त्यांच्या प्रकारे इथे नळ करून घेतला. आणि ही जागा पूर्ण ओपन असते. इथे इथे हा जो प्लॅटफॉर्म राहिलेला आहे याच्यामध्ये माझी सगळी भांडी राहतात, म्हणजे टोपलं, भांडी भांड्याचं जे टोपलं आहे ते इथेच राहतं. ते मला घरात घेऊन जायची किंवा वेगळ्या ठिकाणी ठेवायची गरज पडत नाही. आधी मला काय व्हायचं, हे भांड्याचं टोपलं इथे खाली ठेवायला लावाय लागायचं एका स्टूलवर, तर ती जागा सुद्धा म्हणजे गुंतून जायची, स्पेअर राहायची नाही, कुठलीच जागा इथे ओपन राहायची नाही, खूप गडबड व्हायची. आता इथे भांड्यांचं टोपलं येऊन जातं. हा ओटा फक्त आणि फक्त भांड्यांसाठी झाला. त्यानंतर इथे आम्ही माझी वॉशिंग मशीन ठेवलेली आहे आणि इथला जो खाली पोर्शन आहे तिथे सिंकचं जे पाणी येतं ते वगैरे आहे आणि त्याच्या बाजूलाच आम्ही सिलेंडर सुद्धा ठेवलेला आहे. सो सिलेंडरसाठी ती एका कोपऱ्यातली जागा होऊन गेली. सोबतच तिथे कचऱ्याची बाल्टी वगैरे या सगळ्या गोष्टी म्हणजे तिथे येऊन जातात आणि त्या विजिबल सुद्धा नाही आहे. सो कचऱ्याची बाल्टी plus cylinder plus washing machine आणि भांड्यांची अरेंजमेंट इथे झाली. आता जेव्हा आम्ही इंटेरियर केलं होतं तेव्हाच आम्ही हे करून घेतलं होतं बॉक्स. तर या बॉक्समध्ये सगळं स्टोरेज जे काय लागतं इथे यूजसाठी ते सगळं इथे येतं. सो हा बॉक्स असा सगळा असतो, म्हणजे इथे लिक्विड क्लिन्झर्स, आपलं जे काय साबणा किंवा फरशी पुसायसाठी क्लिन्झर वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी इथे असतात. म्हणजे मावशींना इथे जे काय लागलं ते हँडी इथलं इथे घेऊ शकतात. आणि हे जे आहे तुम्ही म्हणाल की सगळं चेंज केलं पण हे का केलं नाही. सो ॲक्च्युली मी त्याच्यासाठी बघितलं पण त्याच्यासाठी लिक्विड क्लिन्झरच यूज करावं लागतं आणि आमच्या मावशींना साबण लागते भांड्यांसाठी, त्याच्यामुळे मग ते असं प्रेस करून मग लिक्विड वर येतं. सो ते थोडं फॅन्सी आणि चांगलं दिसतं, पण त्यांचं म्हणणं होतं की नाही मला हेच राहू द्या, मला हेच पाहिजे. सो त्यांच्या कम्फर्टसाठी म्हणून मी तेच ठेवलेलं आहे. त्यानंतर हे हे पण खूप इम्पॉर्टंट आहे, हे आम्ही करून घेतलं. याने सेफ्टी अशी आहे की भांडे पडत नाही आणि थोडं उंच पण केलं आम्ही, मला असं चांगलं वाटलं. पण हे करणं खूप इम्पॉर्टंट आहे कारण नाही तर भांडे धडाधड खाली पडले असते किंवा पाणी पण खाली गेलं असतं. त्यानंतर हा इथे प्लॅटफॉर्म खाली असतो, तर कधी कपडे वाळू टाकायचे असले हे फरशी पुसायचे तर इथे ठेवता येते किंवा मग इथे असतात ते. आता मी या बाजूचं दाखवते तुम्हाला. सो जसा मी इकडे तुम्हाला ओटा दाखवलेला आहे, ड्राय बाल्कनीच्या अगदी अपोजिट साईडला सुद्धा आम्ही तसाच ओटा करून घेतला सेम साईजचा.
आणि आमचं इथे खाली फर्निचर करण्याचा सुद्धा प्लॅन होता, पण तो नंतर आम्ही ड्रॉप केला. ते का बरं हे सुद्धा तुम्हाला सांगते. पण इथे ना माझ्या इतक्या साऱ्या गोष्टी आल्या आल्या आहेत जो घरात अजिबात आता पसारा होत नाही, कारण काही नाही म्हटलं तरी हा पसारा मग घरातच राहायचा. आता हा प्लॅटफॉर्म असल्यामुळे ही जी बास्केट आहे याचा असा काही फार अशा महत्त्वाच्या गोष्टी नाही आहे याच्यामध्ये, ज्या ज्या आम्ही कधीतरी यूज करतो अशा गोष्टी याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे मग मी त्या याच्यात ठेवलेल्या आहे. त्यानंतर इथे ना अनायाचे गेम्स मी ठेवते. आता रेग्युलरली ती सगळेच गेम्स खेळते असं गरजेचं नाही आहे, घरात ऑलरेडी खूप आहेत, पण खूप गेम्सचा पसारा होतो आणि म्हणून मी जे वापरत नाही किंवा जे नवीन आहे, काही दिवसांनी मला काढायचे आहे, आत्ताच नाही काढायचे आहे, ते गेम्स मी इथे आणून ठेवत असते. हे सगळे तिच्या गेम्सच आहेत आणि मी स्पेशली हे जमा केले तिच्या बर्थडेसाठी. सो तिच्या बर्थडेला ह्या सगळ्या गेम्सचा सरप्राईज असणार आहे तिला, तुम्हाला पण शेअर करेल. आणि इथे हे माझं जे काही मला असं वाटलं की घरात याची गर्दी होत आहे ते सगळं मी इथे आणून ठेवते. हा बॉक्स सुद्धा अनायाच्या खेळण्यांचाच आहे, डायपर्स. तर जे काही पार्सल्स येतात ना तर मी घरात कुठेही ठेवल्यापेक्षा मी इथे आणून ठेवते आणि मग मला जेव्हा लागलं तेव्हा ते मी उचलून घेऊन जाते. सो ही स्पेस खूप खूप इम्पॉर्टंट झाली आहे आणि खूप युजफुल झाली आहे, ज्याने पसारा अजिबात दिसत नाही. सोबतच आमच्या कपड्यांसाठीची आम्ही प्रोव्हिजन इथे करून घेतलेली आहे. रोशनला अजिबात त्या स्टँडवर कपडे टाकलेले आवडत नाही, किंवा जे असं सोसायटीवर आपण बघतो ना ते काचावर टाकलेले असतात असे, ते वगैरे रोशनला तर अजिबात आवडत नाही. कारण त्याचं म्हणणं म्हणजे म्हणजे मी तुम्हाला एक किस्सा सांगायचा झाला तर जेव्हा आम्ही फ्लॅट्स बघायला जायचो आणि त्याला कुठे अशी सोसायटीमध्ये कपडे वाळू टाकलेले दिसले तर तो म्हणायचा की मला या सोसायटीत घरच नाही घ्यायचं आहे. सो ते चांगलं वाटत नाही. मला तरी वाटतं की कपडे जे आहे आपण आपल्या घरी पण बघा कुठेतरी मागे प्रोव्हिजन केली असते कपडे वाळू टाकण्याची. सो असं कोणी आलं तर ते कपडे वाळू टाकलेले आहे असं चांगलं दिसत नाही. त्याच्यामुळे आम्ही ही प्रोव्हिजन इथे केली आहे ड्राय बाल्कनीमध्ये. वर सगळे कपडे जातात. हे कसं खोलायचं मी तुम्हाला एकदा फक्त सांगते. ते इथे असं खोललं की हा रॉड असा खाली येतो, मग आपण कपडे वाळू टाकू शकतो इथे आणि त्यानंतर हे वर करून घ्यायचं. सो हे दिसत सुद्धा नाही की आपण कपडे वाळू टाकले आणि इथे छान हवा सुद्धा येते ड्राय बाल्कनीमध्ये, तर कपडे वाळून पण मस्त जातात. आणि तुम्ही बघू शकता छोटीशी ड्राय बाल्कनी आहे पण किती साऱ्या गोष्टी इथे आल्या आहे. म्हणजे या दोन ओट्यांची इथे किती गरज होती आणि प्रॉपर किती छान सगळं अरेंज झालंय. आणि ह्या आहे आमच्या बॅटऱ्या. आता तुम्ही म्हणाल तिथे धूळ दिसते, अगं साफ केली नाही का? ती केली मी साफ ॲक्च्युली, पण खूप जास्ती हात टाकून पण करता येत नाही. आणि ते जो थोडं दिसतं ते सिमेंट आहे ते तेवढं लागून गेलं आहे आणि ते निघत नाही आहे. आणि कारण ते इलेक्ट्रिसिटी असल्यामुळे मग ओल्या कापडाने पुसणं पण थोडं रिस्की आहे, पण मी जमेल तेवढं छान क्लीन केलेलं आहे, पण जसं दिसतंय तसं आता आहे. आणि ना ह्या बॅटऱ्या ज्या आहे त्या आमच्या इन्व्हर्टरच्या आहे. सो त्याच्यामुळे याने खूप जास्ती स्पेस आमची इथे घेतली होती, याच्यावर आम्हाला काहीच ठेवता येत नव्हतं. सो हा ओटा झाल्यामुळे आता आम्हाला सगळ्या गोष्टी प्रॉपर इथे ठेवता येतात. आणि हे दिसलं नाही पाहिजे म्हणून आम्ही इथे फर्निचर करून घेणार होतो, पण मग आमच्या लक्षात आलं की इथनं जर पाणी खाली आलं ना सो ते फर्निचर खराब हो खराब होऊ शकतं आणि म्हणून मग आम्ही तो प्लॅन ड्रॉप केला.
तिकडे थोडीशी कोपऱ्यात जागा आहे, पण प्रॉब्लेम अशी झाली, ती जागा इतकी छोटी झाली की तिथे कुठलीच गोष्ट मावत नाही आहे. सो सध्या झाडू किंवा असं एखादा एक्स्ट्रा टब असं वगैरे असतं ते ठेवतो. सो अशी काहीशी मी माझी ड्राय बाल्कनी सध्या अरेंज करून ठेवली आहे. खूप असं वाव नव्हतं, पण हां, म्हणजे गृहिणींना त्याचा उपयोग होऊ शकतो की घरात कशा गोष्टी आपण अशा अरेंज केल्या म्हणजे घर सुटसुटीत दिसू शकतं, जे की मी करून ठेवलं. सो ते मी तुमच्याशी शेअर केलं. खूप रिक्वेस्ट होती की ड्राय बाल्कनीचा टूर शेअर कर. सो तुम्हाला कसं वाटलं मी अरेंज केलेलं सगळं नक्की कमेंटमधनं सांगा. त्यानंतर खूप विचारला गेला, फ्रिक्वेंट मला ह्या कमेंट्स येत आहेत की ताई तू अनायाचं ब्रेस्टफीड कसं सोडलं. आणि कमेंट्स तर येतच आहे, पण त्या व्यतिरिक्त सुद्धा मला तुमच्याशी हे शेअर करण्याची इच्छा झाली, कारण खरंच त्याचा तुम्हाला उपयोग होऊ शकतो. कारण मी स्वतः या गोष्टीसाठी खूप स्ट्रगल केलं, म्हणजे अननेसेसरी स्ट्रगल होतं ते, आणि म्हणून मला असं वाटलं की हे तुमच्याशी शेअर करावं. तुम्हा सगळ्यांना त्याचा खरंच खूप उपयोग होऊ शकतो जर तुमचं बाळसुद्धा अनाया एवढं किंवा अनायापेक्षा लहान असेल. अनायाची Breastfeeding सोडण्याची जर्नी मी तुमच्याशी याच्या आधी पण ऑलरेडी शेअर केलेली आहे, कारण तो मला त्रास खूप झाला होता आणि मग मी त्याच्यानंतर काय डिसिजन घेतलं होतं हे सुद्धा एका ब्लॉगमध्ये मी शेअर केलेलं आहे. त्या ब्लॉगला शेअर करून ऑलरेडी दोन ते तीन महिने तीन महिने तर आरामात झाले असतील. सो तुम्ही नसेल बघितलं तर तो पण नक्की जाऊन बघा आणि त्यानंतर हा बघा, म्हणजे तुम्हाला दोन्ही ब्लॉगचा रेफरन्स लागेल. मी काय काय स्ट्रगल केलं, कुठल्या कुठल्या गोष्टी फेस केल्या, ते सगळं काही तुम्हाला त्यामध्ये सांगितलेलं आहे. मी एकदम शॉर्टमध्ये जर्नी सांगते की मी Breastfeeding सोडण्याचा प्रयत्न कधीपासून केला आणि मग ते आम्हाला त्या-, त्याच्यावर यश कधी मिळालं. सो ती फोर्टीन मंथ्सची होती तेव्हा आम्ही डिसाईड केलं की आता आपण हिचं ब्रेस्टफीड सोडूया, कारण ॲटलिस्ट एटीन मंथपर्यंत ते पूर्ण पूर्ण बंद झालं पाहिजे. कारण आमचं असं होतं, Breastfeeding सोडायचं म्हटलं म्हणजे एका दिवसात सोडून द्यायचं असं नाही, हळूहळू हळूहळू आपण एक एक फीड कमी करू असं आम्ही ठरवलं होतं. सो आम्ही स्टार्ट केलं आणि आम्हाला त्रास तर प्रत्येकच पेरेंट्सला होतो, म्हणजे बाळ खूप रडतं, त्रास देते, की त्यांना तेव्हा काहीच कळत नाही. जेव्हा ते दीड वर्षाच्या वरती होतात ना तेव्हा त्यांना बऱ्यापैकी गोष्टी कळायला लागतात. जे दीड वर्षाच्या आधी त्यांना काही कळत नाही, त्यांना वाटतं की मम्मा मला त्रास देते आहे, मम्मा मला का नाही म्हणते आहे. सो भरपूर साऱ्या गोष्टी असतात. सो जे काय आता मॉम्स असतील त्या फेस करत असतील ऑलरेडी, तुम्हाला माहिती आहे. सो तसंच काहीसं माझ्यासोबत होत होतं, पण हळूहळू हळूहळू आम्ही प्रयत्न केला. पण तेव्हा आम्ही कसं खूप डेस्परेट नव्हतो की झालंच पाहिजे बंद. पण जेव्हा ती एटीन मंथ्सची झाली ना तेव्हा आमचं एकदम असं झालं होतं की नाही आता बंद झालंच पाहिजे. आणि जेव्हा मी फोर्टीन मंथ्सपासून प्रयत्न सुरू केला होता ना तर तेव्हापासनं मी तिचं फिडिंग बऱ्यापैकी कमी केलं होतं. म्हणजे फक्त ती दिवसातनं एकदा झोपायच्या वेळी प्यायची, रात्री झोपायच्या वेळी प्यायची, पण रात्रभर मग ती उठायची. अम, रात्रभर म्हणजे तीन दोन तीन वेळा ती उठायची. आणि आमचं होतं की आता हे रात्रभर उठणं बंद झालं पाहिजे, आता खूप झालं. तेव्हा ती अठरा महिन्यांची होती आणि आम्ही खूप असा जोरात प्रयत्न केला. आता जोरात जेव्हा प्रयत्न करायला गेला तर यामध्ये फक्त बेबीला नाही तर आईला पण तेवढाच त्रास होतो, मला पण खूप त्रास होत होता. सो म्हणजे ब्रेस्ट मिल्क खूप जास्ती असल्यामुळे ती तर रडतच होती, पण मला पण त्रास होत होता. मग अशा केसमध्ये काय करायचं? मग आम्ही डॉक्टरांना व्हिजिट केलं, त्यांनी औषध दिली, हार्मोनल चेंजेस झाले, मला डोक्याचं खूप त्रास सुरू झाला, मला सी टी स्कॅन करावा लागला, म्हणजे खूप मोठी प्रोसेस झाली होती. आणि त्या फ्रस्ट्रेशनमध्ये आमचा ऑलमोस्ट एक महिना निघून गेला.
त्याच्यानंतर मग आम्ही थांबलो थोडा वेळ. मग वीस महिन्यांची वगैरे ती जेव्हा झाली तेव्हा आम्ही म्हटलं की आता आपण रात्रीचं उठण्याचं हळूहळू बघू, म्हणजे असं काही हार्ड अँड फास्ट नाही, पण हळूहळू बघू प्रयत्न करून. सो आम्ही ठरवलं की आता नाही द्यायचं रात्रीचं. मग ती उठायची, रडायची, असं तिने दहा दिवस केलं. मग ती रडली की काय द्यायचं, मग तिला बनाना खायची आम्ही सवय लावली होती. कसं आहे, तुमच्या मुलाला काय आवडत असेल ते तुम्ही देऊ शकता. कोणत्या कोणत्या मुलांना दूध घ्यायला आवडतं रात्रीचं, पण अनायाला ना आधी दूध प्यायला आवडायचंच नाही. मग आम्ही काय मग ऑप्शन दुसरं, तर मग बनाना सुरू केला होता. मग तिला ना आम्ही झोपेत बनाना द्यायचो की ती उठली की तिला भूक लागते, कारण दुधाची सवय होती. मग तिला आम्ही बनाना द्यायचो. मग ती बनाना पिऊन थोडी रडरड करायची काय, मग झोपवून द्यायचो. असं आम्हाला दहा दिवस तरी सहन करावं लागलं. अकराव्या दिवसापासून ती स्वतःच म्हणायची उठली की मम्मा मला बनाना दे किंवा पाणी दे, बनाना आणि पाणी दोघांपैकी एक गोष्ट मागायची. सो हळूहळू तिला कळलं की मला रात्री जेवण जास्ती करावं लागतं, मला भूक लागली नाही पाहिजे. जसं आपल्याला कसं कळतं ना की नाही मला रात्री जेवण पोटभर करायचं आहे, की मला रात्री उठून भूक लागली नाही पाहिजे, तसं त्यांना पण हळूहळू कळतं. पण कुठलीही गोष्ट एकदम त्यांना म्हटली तर ती नाही होत त्यांना पण डायजेस्ट. सो तिला दहा दिवस लागले. मग ती तिला कळलं की आपल्याला भूक लागल्यावर बनाना खायचा असतो किंवा पाणी प्यायचं असतं. हळूहळू हे चाललं आमचं ऑलमोस्ट एक महिना असं चाललं. पण नंतर मग तिला कळलं की नाही उठायचं मला रात्री आणि आता आपल्याला स्ट्रेट सकाळी उठायचं आहे झोपून. तर आता म्हणजे ती जेव्हा बावीस महिन्यांची वगैरे असेल ना तेव्हा ती स्ट्रेट रात्रभर झोपते आणि मग सकाळी उठायची. मग त्यावेळी फीडिंग कधी लागायची तर फक्त झोपताना पाच मिनटं आणि दुपारी झोपताना पाच मिनटं, असं तिचं बावीस महिन्यांची होईपर्यंत होतं. मग आमचं असं झालं की चला आता ठीक आहे, आपलं रा रात्रीचं फीड तर झालं, सक्सेसफुल झालं ते, फक्त आता ह्या दोन गोष्टी राहिलेल्या आहेत, ते म्हणजे दुपारचं एकदाचं आणि रात्रीचं एकदाचं, ते कसं कमी करायचं. पण आमचं त्या मागच्या वेळेचं जे आमचं त्रास झाला होता तेव्हापासून आम्ही ठरवलं होतं की कुठलीही गोष्ट जे फीडिंगबद्दलची आहे ती एकदम हार्श होऊन नाही करायची, स्लोली स्लोली घ्यायचं. सो मग आम्ही म्हटलं ठीक आहे बघू कधीतरी. मग एक दिवस असंच आमच्या एक पाच सहा दिवसापूर्वीची गोष्ट आमच्या डोक्यात आलं की नाही यार आता आपण ना हिचं दूध थांबवून टाकलं पाहिजे रोशन, हे पण नको आता, जे रात्री झोपताना लागतं ते पण नको. तर ती कडू ती नेलपेंटसारखी औषध मिळते, मला नाव आठवत नाही आहे, ती सगळ्यांना माहिती आहे, ती सगळ्यांच्या घरी असेल, मला खूप लोकांनी सजेस्ट पण केली, ती मी आधी यूज पण केली, पण त्याचा काही उपयोग झाला नव्हता, कारण ती लावल्यावर अनाया दूध प्यायची आणि ते कडू लागायचं तर ती उलट्या करायची. सो तेव्हा काहीच उपयोग झाला नाही. पण आता तिला ती लक्षात होती की ही औषध आहे आणि तिच्यासमोर ती औषध मी फक्त लावली एक दिवस, असंच विचार विचारायला मनात की ट्राय तर करून बघू. ट्राय करायला गेलो आणि तेवढी लावली तिच्यासमोर, तर तिने काय म्हटलं की मला पण बू झाला. मी म्हटलं ना मला बू झाला, मला औषध लावायची आहे. ती म्हणली मला पण बू झाला, मला पण औषध लावून पाहिजे. मग तिचं आम्ही काय लोशन, बॉडी लोशन तिला लावून दिलं की हो तुला पण बू झाला, तू पण लाव. आणि अशी मजाक मजाक करत तिला सांगितलं की बू झालाय आता नाही, म्हणजे कडू झालाय ते, आता औषध लावली ना. तिच्या डोक्यात ती गोष्ट येऊन गेली आणि आता ती म्हणली की मला नाही प्यायचं आहे. मग ती रात्र तर त्यांनी नाहीच घेतलं झोपताना, पण ती झोपली तशीच, थोडा दंगा केला, मस्त केलं, इकडे तिकडे खेळखेळ केली. म्हणजे लिटरली कधी कधी आम्ही दोघं झोपून जातो आणि ती खेळखेळ करून बेडवर मग झोपते. सो मग सकाळी दुपारी म्हणजे जेव्हा झोपवायचे होते तेव्हा तिला झोप आली, पण तिला म्हटलं मग ब्रेस्टफीड पाहिजे का, तर ती म्हणली नाही, बू झाला आहे, मम्माने औषध लावली आहे, आणि मग तिने घेतलं नाही. असं एक दिवस झालं, दोन दिवस झालं, तीन दिवस झालं आणि तर पाच सहा दिवस झाले अनाया अजिबात फीड करत नाही. बघा किती सोपं होतं हे ब्रेस्टफीड सोडणं, त्याच्यासाठी आम्ही किती प्रयत्न केला. सो मला म्हणजे एवढ्या ह्याच्यातनं मला एक गोष्ट कळली आहे की ज्या गोष्टी सांगितलेल्या आहे ना, आता आजकाल हल्ली डॉक्टर सांगतात की एक वर्ष झालं की ब्रेस्टफीड सोडून द्या, त्यांना बाहेरच्या जेवणाची सवय झाली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी मान्य आहे. पण माहिती आहे का, डब्ल्यू एच ओने सांगितलं आहे की दोन वर्ष बाळाला दूध द्यायचं. याच्या आधी पण बऱ्याच म्हणजे वर्षापासून मम्मी वगैरे आपल्या दोन वर्ष बाळाला दूध द्यायच्या. त्याचं कारण असं होतं, म्हणजे हे चुकीचं आहे मी असं म्हणत नाही, जे आता डॉक्टर्स सांगतात एक वर्षात दूध सोडा, त्याचं कारण काय हे पण मी सांगते आणि असं का म्हटलं होतं आधी हे पण सांगते. म्हणजे माझ्या एक्सपिरियन्सवरनं सांगते की याच्या आधी असं सांगितलं याच्यासाठी होतं की त्यांना ना बरोबर डोकं येतं, त्यांना कळतं त्या वेळेत, त्या एजमध्ये. त्याच्या आधी जर तुम्ही त्यांच्यावर तो प्रयत्न करायला गेले तर ते फ्रस्ट्रेट होतील आणि आपणही फ्रस्ट्रेट होऊ आणि ही ब्रेस्ट फिडिंग विनिंगची जर्नी जी आहे ती खूप जास्ती पेनफुल होऊन जाते, असं व्हाय झालं आहे म्हणजे आजकाल. पण आधी किंवा आता जे मी केलं, म्हणजे आता अनाया दोन वर्षाची होणार आहे, ती तेवीस महिन्यांची आहे आता, तर दोन वर्षाची होणार आहे तेव्हा तिला कळतंय की मला हे सोडायला पाहिजे किंवा घरचे म्हणजे मम्मा हे सांगताय तर आपण ते करायला पाहिजे, तिला कळतंय आता. सो आपल्यासाठी पण ते सोपं होतं. आणि जेव्हा डॉक्टर सांगतात की तुम्ही तुम्ही ते सोडून द्या, ते कुठल्या केसमध्ये, आता कसं आहे ना, आजकाल सगळ्या मॉम्स वर्किंग आहे, त्याच्यामुळे मग सगळ्यांचं म्हणणं असतं की बाबा तू हिचं ब्रेस्टफीड सोड, म्हणजे तुझ्यावरची डिपेंडन्सी संपेल आणि तू तुझ्या तुझ्या कामाला लागू शकशील शकेल आणि ती सुद्धा छान जेवणावर फोकस करू शकेल, कारण आता ब्रेस्टफीडमधनं काहीही तिला मिळत नाही, जे काय मिळतं ते आता जेवणातनं किंवा बाहेरच्या खाण्यातनं मिळतं आणि आता एक वर्षाची झाली आहे तर बाहेरचं तिने सगळं काही व्यवस्थित खाल्लं पाहिजे, हे सगळ्यांचं म्हणणं असतं. हे पण हंड्रेड पर्सेंट ट्रू आहे. पण मग तेच की असं इतकं फेस केल्यापेक्षा मला असं वाटतं हळूहळू जसं पॉसिबल होईल तसं करा आणि दोन वर्षापर्यंत हंड्रेड पर्सेंट पूर्णपणे सोडण्याचा प्रयत्न करा, पण अठरा महिन्याच्या खालील बाळाचं तर ब्रेस्टफीड सोडूच नका मला असं वाटतं, कारण त्यांना अजिबात कळत नाही, त्याच्यात आपल्याला आणि त्यांना दोघांनाही खूप त्रास होतो. सो अशी काहीशी होती माझी ब्रेस्ट फिडिंग विनिंग जर्नी आणि finally I am hundred percent like free, खूप फ्री वाटतंय माहिती आहे का, की चला आता तिची माझ्यावर डिपेंडन्सी नाही आहे, पण तो इमोशनल टच जो असतो तो गेलेला आहे, त्याच्यासाठी थोडा वाटतो की हां आपल्याजवळ, पण असं काही नाही आहे, आईचा नेहमी टच बाळाला असतो आणि बाळ आपल्या आईच्या कुशीतच येऊन झोपतं. आजही जेव्हा तिला झोप आली तर रोशनकडे म्हणा किंवा माझ्याकडे ती अशी कुशीत येऊन झोपते. सो त्या इमोशनल गोष्टी आपण बाजूला ठेवायच्या आणि प्रॅक्टिकली विचार करून मी जसं सांगितलं आहे तसं मला वाटते फॉलो जर केलं ना तर सगळ्यांची ब्रेस्ट फिडिंग विनिंग जर्नी खूप सोपी होईल. So you can also try that. आणि जर तुम्हाला ही गोष्ट माझी हेल्पफुल वाटते की नाही, किंवा तुम्ही पण ट्राय करून बघा आणि वाटली की नाही हे सुद्धा नक्की कॉमेंटमध्ये सांगा. सो आजच्या व्लॉगमध्ये मला असं वाटते मी जे शेअर केलं ते इनफ आहे, ड्राय बाल्कनी टूर प्लस ही ब्रेस्ट फिडिंग विनिंग जर्नी.
तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते, कारण खूप जास्ती लेंदी पण ब्लॉग नको. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हेल्पफुल होता की नाही हे नक्की कॉमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या अशाच एका छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.